ऑपरेशन महादेवमध्ये मारलेले अतिरेकी हे पहलगाम हल्ल्यातील नसतीलच, असे धक्कादायक विधान वरिष्ठ पत्रकार kumarketkar यांनी केलेले आहे. आपण पाहतात rajkarankatta, मी प्रशांत देशमुख. पहा kumarketkar साहेब काय म्हणतात.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये सांगितलं की आम्ही पहलगाम हल्ल्यातल्या अतिरेक्यांना ठार मारलेलं आहे. त्याचं ऑपरेशन महादेव असं नाव त्यांनी ठेवलं आणि विरोधक जेव्हा म्हणाले की याच्यामध्ये नेमकी वस्तुस्थिती काय आहे, तेव्हा अमित शहा असं म्हणाले की तुम्हाला अतिरेक्यांच्या धर्माबद्दल थोडी चिंता आहे का, प्रॉब्लेम आहे का? तुम्हाला खरंच वाटतं पहलगाम मधले अतिरेकी मारले गेले?
हे अत्यंत हलकट विधान आहे अमित शहाचं. हलकट विधान असं आहे की पहिली गोष्ट, तुम्ही पहलगामच्या हल्ल्यानंतर, युद्ध झाल्यानंतर, हे खासदार तिकडे जाऊन आल्यानंतर तुम्हाला पहलगामचे टेररिस्ट सापडले नव्हते. लोकसभा सुरू होणार, पार्लमेंट सेशन सुरू होणार म्हटल्याबरोबर तुम्ही आदल्या दिवशी त्यांना पकडले आणि ठार मारून टाकले, म्हणजे तुमच्याकडे काहीच पुरावा नाही. आता ह्या पद्धतीने, अशा पद्धतीने काश्मीरमधल्या दहशतवादाच्या नावाखाली मारलेल्यांची संख्या काही शेकड्यांमध्ये आहे. पुलवामाचं काय केलं त्यांनी? पुलवामाबद्दल त्यांनी व्हाईट पेपर तरी दिलाय? साधं ज्याला म्हणतो आपण व्हाईट पेपर देतात कोणत्याही अशा घटनेनंतर, पुलवामाबद्दल दिलेला नाही, आत्ताही दिलेला नाही. आता एकदम लोकसभा येणार म्हटल्याबरोबर तुम्ही 3 ठार मारले आणि त्याच्यावरती तुम्ही म्हणता की त्यांच्या धर्माचा प्रश्न आहे. काय वाटेल ते बोलतात. पहिली गोष्ट, हा धर्माचा प्रश्नच नाहीये. दहशतवाद्यांना धर्म नसतो. नथुराम गोडसे हिंदू होते, राजीव गांधींना मारणारे तामिळ हिंदू होते, इंदिरा गांधींना मारणारे शीख होते, कोणीच त्यात मुस्लिम नव्हतं. मग असं असल्या टाईपचे अँटी मुस्लिम विधानं करून कोणाला शहाणपणा शिकवतात? विकृती आहे त्यांची, बाकी काही नाही.